नमस्कार सर्वांना, जय शिवराय. परवा संध्याकाळी पोलीस स्टेशनवर जे लाईव्ह केलं होतं त्यानंतर अनेक लोकांना प्रश्न पडला की नेमकं काय झालं, सविस्तर व्यवस्थित समजलं नाही. कोणी फोन करून विचारतंय किंवा मेसेजवरती अनेक लोकांनी विचारलं की नेमकं काय झालं होतं आणि पुढे काय झालं, शेवट काय झाला या सगळ्याचा. तर म्हणजे सुरुवातीला त्या शेतकऱ्याच्या घरून त्याने व्यापाऱ्याला गाया विकल्या होत्या घोडेगावच्या बाजाराला, त्या न्यायच्या होत्या पुढे. तर त्यासाठी त्या गाडीत भरून, व्यापाऱ्याच्या गाडीत भरून तिथून घरापासून काढत असतानाच एक 40-45 लोकांचं टोळकं आलं. त्यांनी ती गाडी अडवली आणि त्या शेतकऱ्याला शिवीगाळ केली, प्रचंड दमदाटी केली. त्याच्यानंतर त्याच्या आईमध्ये पडली तर तिलाही अगदी अश्लील शिव्या दिल्या, वडिलांनाही शिव्या दिल्या त्याच्या. आणि त्या सगळ्या प्रकरणानंतर हे अश्लील शिव्या आणि मारण्याची धमकी वगैरे या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात कंप्लेंट करण्यासाठी ते सकाळपासून पोलीस स्टेशनवरती बसलेले होते. आणि त्याच्या गायी नेल्या होत्या, त्या गायी परत भेटत नव्हत्या. त्या गायी परत मिळाव्यात याच्यासाठी चा प्रयत्न सुरू होता. कारण की त्या गायी ज्या गाडीत नेल्या ती गाडी वगैरे सगळं सोडलेलं होतं, सगळं झालं होतं आणि शेतकऱ्याच्या गायीच परत मिळत नव्हत्या. आणि सकाळी गेल्या गेल्या आम्ही साहेबांना भेटलो तर साहेबांनी असं सांगितलं की मला मी विचारलं म्हणजे कोणत्या कायद्याने गुन्हा दाखल केला नेमका तुम्ही, ओव्हरलोडिंग नाही गाडी, कारण की दोनच गाया होत्या. ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टमध्ये पण ते तसं काही क्रूरता होईल असं नव्हतं प्राण्यांवरती. तर PI Deshmukh साहेब यांनी असं सांगितलं की आम्ही खोटा गुन्हा दाखल केलाय, तुम्ही काय करायचं ते करा. त्यांना मी म्हटलं तुमच्या बोलण्याचा रोख मला कळतो, पण तुमच्याशी काय आम्हाला भांडायचं नाही आहे साहेब, तुम्ही हे सगळे जे प्रकरण आहे ते समजून घ्या आणि शेतकऱ्याला त्रास नाही होणार यासाठी काय रिलीफ देता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करा. परंतु त्याच्यानंतर देशमुख साहेबांनी ठीक आहे कंप्लेंट नोंदवून घेऊ म्हणाले. आणि कंप्लेंट द्यायला गेलो तर म्हटलं मग दोन नावं सुरुवातीला होती आमच्याकडे, दोन नावं सांगितली आणि सांगितलं की ही दोन नावं आणि इतर 40 ते 45 जणांचा जमाव. तर त्यांनी फक्त ती दोन नावं घ्यायला लावली आणि इतर लिहू नका म्हणे काहीच. त्यामुळे त्यांच्या ते कॉन्स्टेबल काही लिहून घेत नव्हते, त्यांच्या काय हातात नसतं, जे ठाणे अंमलदार ते जसं PI सांगतील तसंच त्या करणार आहेत, तर त्या काही लिहून घेत नव्हत्या. त्याच्यानंतर साहेब निघून गेले. मी दिवसभर फोन करतोय, साहेब फोन उचलत नव्हते. मी त्यानंतर DYSPंना फोन केला, पण DYSP साहेबांचा फोन रिसिव्ह नाही झाला. तर या सगळ्या याच्यात संध्याकाळ झाली. दिवसभर आमचा प्रयत्न सुरू होता की तक्रार नोंदवून घ्यावी. दिवसभरात शेतकऱ्यांना बाकीच्या आजूबाजूची जी पाहणारी लोक होती त्या सगळ्यांनी ती नावं सांगितली की कोण कोण उपस्थित होतं तिथं. आणि मग अशी 8 नावं आम्हाला मिळाली. तर त्या 8 नावांसह तक्रार द्यायला गेलो, म्हणजे नावं 5च्या पुढे गेल्यानंतर वेगळी कलमं लागतात. तर पोलीस त्यांना वाचवण्यासाठी ती 5च्या पेक्षा जास्त नावं यायला नकोत म्हणून दोनच नावं द्या आणि कंप्लेंट करा म्हणत होते. 8 नावं घ्यायला तयार नव्हते. म्हणजे गुन्हेगारांना वाचवण्यासाठीचा पोलिसांचा क्लिअर कट तो प्लॅन होता. त्या सगळ्या याच्यात प्रयत्नपूर्वक आम्ही प्रयत्न करत होतो की नाही जे आहेत आता ते काय अडचण नाही, 3 द्या म्हणे, बाकीचे इतरमध्ये लिहितो आम्ही, नंतर तपास केल्यावर लिहू. तर इतकं सरळ सरळ गुन्हेगारांना वाचवण्यासाठी पोलीस काम करत होते, लक्षात येतो. त्यांना सांगत होतो तुम्ही का गुन्हेगारांना वाचवतात, हे गुन्हेगार उद्या तुमच्याही घरात येणार, तुमच्यातले अनेक शेतकरीच आहेत, तुमचे तुम्ही म्हणजे नातेवाईकच आहेत सगळे शेतकऱ्यांचे, तुमच्या घरात शेती करत नसेल तर कोणते नातेवाईक शेती करतायत, त्यांना हा नेहमीचा त्रास आहे ह्या गुंडगिरीचा. आणि शिवाय खोटे गुन्हे दाखल करण्याचं काही कारण नाही ना, जर कायद्यानुसार हे नाही तर कायद्याच्या तरतुदींमध्ये बसत नाही तरी बळच कुठलं तरी कलम लावून तुम्ही गुन्हा दाखल नाही केला पाहिजे शेतकऱ्यांवरती. शेतकरी असो व्यापारी असो, मी म्हणतो जर गुन्हा असेल ना कायद्यानं कुणी असो त्याला फाशी दिली पाहिजे जर फाशीचा गुन्हा असेल तर. पण जर बेगुन्हेगार माणूस असेल आणि त्याला तुम्ही बळच त्याच्यावरती गुन्हे नोंदवत असाल तर ही चूकच आहे. त्याच्यानंतर रात्री पोलीस स्टेशनला झालं ते लाईव्हवर तुम्ही सगळं बघितलं. आम्ही तक्रार घ्या म्हणून प्रयत्न करत होतो, तितक्यात PI Deshmukh, Ravindra Deshmukh यांची एंट्री झाली आणि त्यांनी आतमध्ये येतानाच आता काय करायचं ते करून घ्या, मी गुन्हे नोंदवणार नाही आणि तुम्हाला काय करायचं करा ह्या भाषेतच सुरुवात केली. आणि ते सगळं झाल्यानंतर शेतकरी दिवसभर थांबून वैतागलेले होते. तो शेतकरी असं म्हणाला की त्या दोन गायी गेल्यात, आता त्या तुम्ही नेल्यात, तुम्हालाच राहू द्या, नीट सांभाळा त्यांना. आणि आता बाकी माझ्या उरलेल्या ज्या गायी घरी किमान त्यांचा तरी जाऊन बघतो, नाही तर त्या तरी त्याही मरून जातील तशाच, अन्न पाण्या वाचून चाऱ्या वाचून पिळल्या नाही तर आजारी पडतील. त्यामुळं त्या शेतकऱ्यानं आहे त्या परिस्थितीत सोडून दिलं. आता शेतकऱ्यानं म्हणजे जो फिर्याद करणार त्यांनी सोडून दिल्यानंतर बाकी तर आम्ही सगळे जे शेतकरी होतो तर आमच्या समोर हात बोलतात असते की जर मुख्य ज्याच्यावरती अन्याय झालाय, जो फिर्यादी आहे तोच थांबला की नाही आता मी नाही याच्या पुढे आणखी हे करू शकत, माझ्या आयुष्यात मी कधी भांडणं मारामाऱ्या किंवा कोणावर केस असं काही केलेलं नाही आणि हे जर घेत नाही तेवढा त्रास देत आहेत तर कशाला. त्यानं जाता जाता पोलीस स्टेशनला जो कच्च लिहिलेला ड्राफ्ट होता तो सुद्धा फाडून टाकायला लावला, फाडा आणि फेकून द्या. तुम्ही त्या व्हिडिओत बघितलं असेल, माझं नाव सुद्धा तुमच्याकडे नको, तुम्ही जर मला न्याय देऊ शकत नसाल तर माझा मोबाईल नंबर तुमच्या कागदावर लिहिलेला नको. ते कागद फाडून त्यांना फेकून द्यायला लावले त्या शेतकऱ्यानं आणि नंतर तो पोलीस स्टेशनच्या बाहेर निघालाय. ही या सगळ्या व्यवस्थेत अनेक जण म्हणाले की नाही थांबून राहायचं होतं, नक्की थांबून राहिलो असतो, हल्लोच नसतो, पण तो शेतकरी फिर्यादीच जर नसेल तर काय करणार. आणि व्यवस्था इतकी सोपी नाही, लोकांना फार वाटतं की सहजासहजी होईल किंवा होऊ शकतं. म्हणजे मी दोन उदाहरणं संगमनेरमधली सांगतो, बाकीची देशभरात अनेक असंख्य उदाहरणं आहेत. म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या मुलीच्या बाबत जेव्हा त्या निवडणुकीच्या दरम्यानचं प्रकरण घडलं होतं, 2 दिवस काही हजार लोक जमा करून ते पोलीस स्टेशनच्या दारात बसले होते, त्याच्यानंतर ती कंप्लेंट घेतली गेली. आमचा अनिकेत घुले नावाचा छात्र भारतीचा कार्यकर्ता आहे, त्याला मारहाण केली होती, आजपर्यंत गुन्हा नोंदवला गेलेला नाही. म्हणजे इतकी व्यवस्था करप्ट झाली आणि ह्या व्यवस्थेचा परिणाम असा होईल की लोक पोलिसांकडे जायचं बंद करतील आणि कायदा हातात घ्यायला सुरुवात करतील. त्यामुळे मला असं वाटतं की सत्तेतल्या लोकांनी जरा सुधारायला पाहिजे. लोक कायदा हातात घ्यायला लागल्यावर ते पोलीस आहेत का तुम्ही सत्तेत बसलेले लोक आहेत की तुमची लेकरं बाळं आहेत की नातेवाईक आहे का घरातली माणसं आहेत हे बघणार नाही. त्यामुळे लोकांवर इतकी वाईट वेळ सत्तेत बसलेल्या लोकांनी आणू नये. त्यांनी किमान जी व्यवस्था चालू आहे ती नीट चालवावी. म्हणजे अपेक्षित असतं की व्यवस्था दिवसेंदिवस अधिक सुधरत जावी, तर ती व्यवस्था सुधरवण्याऐवजी तुम्ही व्यवस्था बिघडवण्याचं काम करत आहात. म्हणजे पैसे दिले तर खोटे गुन्हे नोंदवणार. म्हणजे संगमनेर शहरातले अनेक उदाहरणं आहेत. मधल्या काळात संगमनेर शहरात काही ज्या भांडणं मारामाऱ्या झाल्या त्याच्यामध्ये जे गुन्हेगार होते त्यांच्यावर गुन्हे नोंदवले नाहीत, ज्यांच्यावरती अन्याय झालाय त्यांच्यावरतीच केसेस नोंदवले की त्यांनी यांच्यावरती अन्याय केला म्हणून. तर इतकं घाणेरड्या पद्धतीनं सगळं प्रशासकीय व्यवस्था राबवली जाते आणि ही व्यवस्था सुधरवण्यासाठी आपल्या सगळ्यांना ताकदीनं लढावं लागेल, एकत्र यावे लागेल. मी शेतकरी बांधवांना परत परत हेच आवाहन करेल की आपल्या एकजुटीशिवाय आपलं उत्थान होणार नाही, त्याला दुसरा पर्याय नाही. त्यामुळे यापुढे प्रयत्न करूयात की ताकदीने एकत्र येऊयात, लढत राहूयात आणि ही लढाई मोठी करूयात. धन्यवाद.